नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. दिवाळी संपत आलेली आहे. गेले पंधरा वीस दिवस पुण्यामध्ये अनेक राजकीय फटाके उडलेले आहेत आणि हे सगळे फटाके उडत असताना दिवाळीमध्ये सगळ्या लोकांनी घर बसून आनंद लुटलेला आहे. पण ह्याच्यामध्ये पुणेकर नागरिकांना एक प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी पुण्यामध्ये एक राजकीय एक वातावरण गढूळ होताना दिसतंय. त्यामध्ये माझ्यासारखा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता याला मला स्वतःला वाटलं की आज आपण जरासं बोलावं, कारण की माझा जन्म पुण्यातला आहे. आम्ही पुण्यामध्ये राहतो. pune हे सांस्कृतिक शहर आहे आणि या शहरामध्ये ज्या पद्धतीने राजकीय वाद, हेवे धावे, एकमेकाबद्दल वाईट बोलणं, चुकीच्या पद्धतीने बोलणं, हे ऐकल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड वेदना होतात. माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याला वेदना होत असतील. राजकारणामध्ये राजकारण करावं, आरोप करावेत, बोलावं, परंतु किती पातळीला आपण जाऊन बोलणार, कोणाबद्दल वाईट बोलणार हे ठरलं पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी आज ज्या पद्धतीने पुण्यामध्ये ravindradhangkar साहेब जैन बोर्डिंगबद्दल गेले अनेक दिवस बोलत आहे, त्यांच्या रोजचं तेच तेच बोलणं आणि या सगळ्या बोलण्यातून एक एक असं क्लिअर कट दिसतंय की एक तर ते जे आरोप करत आहे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्यावर, ते आरोप एक तर ते बिनबुडाचे वाटतात. त्या आरोपाला कुठला सबळ पुरावा आहे असं ते देऊ शकले नाहीत. आणि पुणेकरांना रोज उठायचं, जसे संजय राऊत उठतात सकाळी तशा पद्धतीचं सकाळची अकराची प्रेस, तशी मीडियावाल्यांनी देखील धंगेकरांना रोजचा एक चला द्या बाईट नाही का, आणि एखाद्या केंद्रीय मंत्र्याबद्दल उठायचं आणि काहीतरी बोलायचं. खरं म्हणजे धंगेकरांकडं जैन बोर्डिंग संदर्भातले जर सबळ पुरावे असतील तर त्यांनी न्यायालयात गेलं पाहिजे, त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे.
बेछूट आरोप करणं आणि त्या आरोपातून प्रचंड वाईट बोलणं, ज्यातून ज्यातून पुण्यातील राजकीय सामाजिक व्यवस्थेला तडा निर्माण होईल अशा पद्धतीने आरोप करणं हे धंगेकर साहेबांनी थांबवलं पाहिजे. आणि धंगेकर साहेबांबद्दल सुद्धा कुणीच वेडं वाकडं बोलू नये असं माझं व्यक्तिशः मत आहे. राजकारणामध्ये कधी कोणी कोणाचा मित्र होतो आणि कधी कोणाचा शत्रू होतो आज सांगता येत नाही. आज एका एका पक्षात असतात की रात्री दुसऱ्या पक्षात असतात आणि म्हणून आपण केलेले आरोप नंतर ते एकमेकाच्या गळाभेटीमध्येच दिसतात. आणि म्हणून आरोप करताना माणसांनी सबळ पुराव्याशिवाय करू नये असं माझं व्यक्तिशः मत आहे. एक तर धंगेकर हे एक ज्या पद्धतीने मुरली अण्णा मोहोळवर आरोप करतात, एक तर त्या त्यांच्या सातत्याने तेच तेच बोलण्यातून लक्षात येतं की त्यांचा या निवडणुकीमध्ये झालेला पराभव, लोकसभेत झाला पराभव, विधानसभेत बी पराभव झाला आणि त्या सगळ्या वैफल्यग्रस्त या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी ही जी आरोपाची रोज रोज तेच तेच आरोप करण्याची जी मालिका सुरू केलेली आहे त्याच्यातून कुठलीच गोष्ट निष्पन्न होताना दिसत नाही. एक तर त्यांचं नैराश्य समोर येत आहे आणि दोन निवडणुकीच्या परा परावा पराभवानंतर धंगेकर साहेब गेले अनेक महिने कुठं गेले होते, काय करत होते, कोणाला काही दिसत नव्हतं, माहीत नव्हतं. पण अचानकच धंगेकर साहेब आले आणि त्यांनी प्रेस मीडियाला अशी आरोप आरोपाच्या आपल्या वाणीतून जे वेडेवाकडे शब्द, सध्या असं आहे की एखादी एखादा मीडियाला एखादी गोष्ट कोणावर जर आरोप केले आणि ते ठळ वेडेवाकडं बोललो तर ती भारतातल्या मीडियाची प्रेस लाईन अशी हेडलाईन होते इलेक्ट्रिक मीडियाची आणि अशी, आणि माणूस ताबडतोब प्रसिद्धीला येतो. परंतु ती प्रसिद्धी अधिक काळ टिकत नसते, मग पुन्हा ती त्याच वस्तुस्थितीमध्ये येऊन थांबते. हे धंगेकर साहेबाला मला वाटतं समजायला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी धंगेकर साहेब ज्या पद्धतीने बोलत आहे ते नैराश्याच्या भावनेतून बोलतात असं माझं व्यक्तिशः मत तयार झालेलं आहे. एक तर पुण्याचे खासदार म्हणून मुरली अण्णा मोहोळ, पुण्याचे महापौर, पुण्याचे खासदार, पुण्याचे मंत्री म्हणून त्यांना जी संधी प्राप्त झाली ही पुणेकरांना नक्की अभिमानास्पद आहे. त्यांच्या या मंत्रिपदाचा, त्यांचा या खासदारकीचा फायदा पुणेकर नागरिकांना नक्की होणार आहे. एकतर अनेक वर्षानंतर पुण्यामधल्या खासदाराला केंद्रीय मंत्रिपदाची संधी मिळाली आणि आज ते मोदी साहेबाबरोबर ज्या पद्धतीने काम करतात, सहकारच्या क्षेत्रामध्ये काम करतात, मोठ्या मोठ्या क्षेत्रा मोठ्या मंत्रिमंडळात ते काम करतात, हे पाहिल्यानंतर राजकारणामध्ये मध्ये अनेक राजकीय शत्रू असतात आणि त्या अशा पद्धतीने धंगेकरांच्या खांद्यावर पिस्तूल ठेवून किंवा धंगेकरांना पुढं करून ते त्यांच्याबद्दल पॉलिटिकली वातावरण निर्माण करतात का काय, अशी एक कारण गैरसमज असे निर्माण व्हायला लागलेले आहेत. आणि त्यामुळं मुरली अण्णा मोहोळ खरं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या मंत्र्याला जागा मिळत नाही, ताबडतोब त्यांच्यावर कारवाई होते. कारण की मोदी पंतप्रधान हे अत्यंत कडक पंतप्रधान आहेत. त्यांच्या या अनेक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये असा कुठलाही मंत्री त्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत, कारण की ते त्यांना तशा पद्धतीचे करूही देत नाही आणि होतही नाही, नाही का आत्तापर्यंत इथं नाही तर मागच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्षाचे मंत्रिमंडळ पाहिले तर अनेक मंत्री भ्रष्टाचाराच्या आरोपमध्ये जेलमध्ये गेलेले आहेत. परंतु मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये गेल्या पंधरा वर्षाचा इतिहास आहे की अशा पद्धतीचं कुठलंही भ्रष्टाचाराचे आरोप अशा कुठल्या मंत्र्यावर झाले नाही. त्यामुळं मुरली अण्णा मोहोळ हे अशा पद्धतीचं कुठलंही काम करतील असं आम्हाला बिलकुल विश्वास वाटत नाही आहे. त्यांच्याबद्दल विश्वास आहे की त्यांनी महापौर म्हणून आणि त्यानंतर खासदार म्हणून, त्यानंतर आता मंत्री म्हणून त्यांनी जे आता काम केलेलं आहे ते पुणेकरांना अभिमान वाटावं असंच काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आज महायुतीतील एक घटक पक्ष म्हणून सुद्धा या मुरली अण्णाचा मित्र म्हणून, या पुणेकर नागरिक म्हणून मी नक्की धंगेकर साहेबाला मित्र म्हणून त्यांना सल्ला देईल की अशा पद्धतीने रोज रोज उठून प्रेसला वेडं वाकडं बोलणं आणि अत्यंत खालच्या भाषेमध्ये बोलणं, ही भाषा सगळ्याला वापरता येते, परंतु मी आज सत्तेमध्ये असणाऱ्या pune शहरातील बी जे पीचे कार्यकर्ते असतील या महायुतीतील कार्यकर्ते आत्तापर्यंत कोणीच धंगेकर साहेबांबद्दल वेडं वाकडं बोललो नाही. त्यांनी जो संयम बाळगलेला बाळगलेला आहे त्याच्याबद्दल कौतुक करावं त्या सगळ्यांचं तेवढं कमी आहे. जर धंगेकर साहेबांच्या या वा वायफट बोलण्यामुळं जर संघर्ष पेटला आणि वरून उद्या काही झालं तर पुन्हा धंगेकर साहेब म्हणायला बसलेत की बघा माझ्यावर हल्ला झाला माझ्या, परंतु तुम्ही बोलताय चुकीचं नाही का. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या वाणीवर विराम देत असताना आपण बिगर पुराव्याचं बोलू नये, त्यांनी पुराव्यानिशी बोलावं, त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करावं.
जर असं वाटत असेल त्यांनी पोलीस कंप्लेंट द्यावी, कोर्टात जावं. या ठिकाणी ज्या पद्धतीने जैन बोर्डिंगच्या संदर्भात धर्मादाय आयुक्तांनी पुण्याच्या जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयामध्ये जैन मंदिर कुठेही पाडलं जाणार नाही आहे. ती जी हॉस्टेल आहे ते हॉस्टेल बांधून द्यायचं आहे आणि संस्थेला पैसे द्यायचे, असा कायदेशीर तो व्यवहार झालेला आहे. जर त्याच्यामध्ये काय बदल, त्यातल्या त्यात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या झालेल्या कराराबद्दल त्यांनी स्थगिती दिलेली आहे, त्यांनी त्यांच्यावर निर्णय घेतलेला आहे. आता होईल ना चौकशी काय, पण रोज उठायचं नाही, सातत्याने बिनबुडाचे आरोप करायचे. एखादा माणूस शांतपणे ऐकून घेतो किंवा एखादा माणूस तुम्हाला काहीच बोलत नाही, ह्याचा अर्थ धंगेकर साहेबांनी असं समजू नये की फक्त तुम्हाला बोलता येतं, दुसऱ्याला बोलता येत नाही. परंतु पुणेकर नागरिक आहेत, ते सब जाणते की काय खरं काय खोटं. त्यामुळं धंगेकरांच्या आरोपाबद्दल आम्ही कोणी सिरियस नाही आहे. त्यांनी आजपर्यंत कुठलेही सबळ पुरावे दिले नाही. व्यक्तिशः ते त्यांच्या पराभवातून आणि आता ते ज्या पक्षामध्ये होते, म्हणजे मनसेत होते, शिवसेनेचे होते, काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली, सगळ्या पक्षामध्ये ते थांबत नाही आहे. ते पक्षा कुठल्याही पक्षामध्ये ते अधिकाळ थांबत नाही आहे. आता ते शिवसेनेत का गेले याचं कारण देखील आम्हाला माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे की ते कशामुळं काँग्रेस शिवसेनेमध्ये गेले. महायुतीमध्ये शिव असताना देखील ते अशा पद्धतीने वक्तव्य करतात. तर ह्याच्या पाठीमागं एक पॉलिटिकली राजकारण सुरू आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुण्याचे खासदार मुरली अण्णा मोहोळ हे ज्या पद्धतीने काम करतात, ज्या पद्धतीने त्यांनी केंद्रामध्ये आणि भारतामध्ये विकास कामाच्या संदर्भात त्यांना जे मंत्रिपद मिळालेले, ते सहकार असेल, विमान वाहतूक असेल, त्याच्यामध्ये ते प्रामाणिकपणे काम करतात. त्यांच्या कार्याला आमचा रिपब्लिकन चळवळीतला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मनापासूनचा पाठिंबा आहे. आणि मुरली अण्णाने देखील जो संयम बाळगलेला आहे त्याच्याबद्दल देखील मला त्यांच्याबद्दल खूप आदर वाटतो. मी पुन्हा धंगेकर साहेबाला माझी हात जोडून विनंती आहे की पुण्यातलं वातावरण शांत आणि चांगलं ठेवायचं असेल तर आपण बिन जे तुमच्याकडे पुरावे असतील ते तुम्ही कोर्टात नेऊन, आणि नाहीतरी या सगळ्या प्रकरणाला स्थगिती दिलेली आहे, त्याच्यावर आता चौकशी सुरू झालेली आहे. ज्या चौकशी अंत जो निकाल होईल तो निकाल होईल ना, परंतु विनाकारण रोज उठून प्रेसला सांगायचं. आणि सध्या प्रेसवाल्यांना देखील मजा वाटते की या ठिकाणी हां चला बोला, म्हणजे प्रेसमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने धंगेकरांच्या बातम्याला प्रसिद्धी दिली जाते त्याबद्दलसुद्धा मला चिंता वाटते की अशा पद्धतीने कोणी उद्या मी उठेल आणि मी उद्या पंतप्रधानांबद्दल बोलेल, या व्यक्तीच्या कोणाबद्दल एखादा वेडावाकडा शब्द बोलला तर उद्या भारताच्या मीडियावर माझं नाव येऊ शकतो.
कारण की वेळ लागत नाही आहे की प्रसिद्धी मिळवण्यासाठी. म्हणून प्रसिद्धीच्या झोतातून आणि नैराश्यातून गेलेली पद पुन्हा मिळवण्यासाठी हे धंगेकर हे अशा पद्धतीने वक्तव्य करतात. त्यांच्या वक्तव्याला अधिक पुणेकर महत्त्व देणार नाही आहे, आम्ही कुणी महत्त्व देणार नाही आहे. त्यांनी पुण्यातली शांतता अबाधित राहून शांतपणे आपला विचार त्यांनी मांडावा अशी मी त्यांना मित्र म्हणून विनंती करतो. आणि धंगेकरांना देखील कुणी बोलत असेल तर कुणी बोलू नये, बोलत नाही असं माझ्या लक्षात आलेलं आहे, परंतु कुणी बोलत असेल तरी त्यांच्याबद्दल कुणी बोलू नये. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकारणामध्ये कधी कोण कोणाचा मित्र होईल हे सांगता येत नाही, हे लक्षात ठेवावं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.